टायगरला ही दोन बुटं घातलीत बघा, म्हणजे शिव तर तिला ही बुटं घातलीत ना, टायगर बसायलाच तयार नाही बघा. <laughs> मला म्हणतोय काढ ते काढ काढ म्हणतोय. या इकडं, इथं या, इथं ये, चल या, ये काढते, या ये काढते काढते, य य. <laughs> उड्या मारतोय. चांगली ग्रीप मिळते त्याला. हे काय मस्त आहे ना. हे काढायची दाखव, दे काढते, या दे काढते ना, दे. अरे बाळा, पण तुझी लादीवरून पाय सरकतात ना म्हणून घातलेत. ते येऊन उभाच राहिले ठेकेदारासारखा माझ्या समोरच. काढ काढ काढ. हा बघा ना, येडा कुठचा. कालाची बाबुली तू कालाची कालाची दे, काढते, य य दे, तो दे, तो काढू, हा काढू नको मग राहू दे, चांगलं वाटतंय बसून राहा गपचूप. त्याला कसं तरी अनकम्फर्टेबल वाटायला लागलंय ना बाबुडीला माझ्या.
सवय नाही, अचानक घातली.
हा ना, सवय नाही म्हणतो हे काय घातलंय माझ्या, मला वजो वजो झालंय. पण आता तू सवय करून घ्यायची. तुला मी आता अशीच बुटं आणणार आहे अजून दोन, समजलं? हा बसून राहायचंच. टायगर, ए टायगर, बुटं घालून कुठं फिरतोय? टायगरने घातले शू आणि हे टायगरकडे दोनच होते बरं का, आणि हे वेगळे दुसरे होते. ह्याची जोडी आहे, ह्याची जोडी नाही आहे, दोन हरवलेत कुठेतरी, पण हे परफेक्ट आहे एकदम. तर मी आता या महिन्यात टायगरला चांगले शू घेणार आहे, है ना, ग्रीपवाले, म्हणजे टायगरला चांगली ग्रीप मिळेल. अरे एक बूट हरवला कुठं टायगर, कुठे गेला आता तिकडे अंधारात? अरे एक बूट हरवला, इकडे आण, एक काढायला ये इकडे, दोन राहू दे पुढचे, चाल इकडे या. तो बघ काय करतोय तिथं अंधारात. इकडे ये लवकर, डोळे चमकतायत, लवकर या, ये लवकर या. हे छोटे व्हायला लागलेत आता, हे बघा, हे नाही छोटे व्हायला लागलेत. चल ये बेबी, काम काम, या या ये माझी गप्पुळी, ये लवकर लवकर ये, लवकर ये, काम करायचे मग मला, लवकर या या. पायातले शूज पण चमकतायत ते बघ त्याच्या, ते बघ आहे ना. ये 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 लवकर, चल. अबे बूट काढून घ्यायचं, ये लवकर या, ये काय नाही करत, या लवकर या, ये काय नाही करत. हा ये, थांब तिथंच थांब. हा, तो पाठीमागचा काढून दे, तो पाठीमागचा आहे ना तो काढ, थांब थांब, हा दे इकडे काढून, चल चल. ते गोऱ्या आला बा लगेच बघायला, ते गोऱ्या पप्पू घेते बघ तागुडीचे आहे ना. ए गोऱ्या त्रास देऊ नको टायगरला माझ्या, चल निघ इकडं. गोऱ्या गोऱ्या गोऱ्या, ए हट, मार याला टायगर, मार याला, मार, हा मार मार याला, लय मस्ती आहे अंगात, मार अजून मार अजून मार, मग कसं नखरे करतोय, मार त्याला. हा आता कसं, आता कसं, हा नुसतं त्याच्या तोंडात तोंड, नुसतं तोंडात तोंड, हे कसलं खेळणं यांचं.
आता कसा बसला गप, कुठे गेला? <laughs> आता मरून पडलाय, पार मरून पडलाय. <laughs> आता कशा मरून पडलाय असं काय? मारा मारू मारू तोंडावर मार मारायचा, मारू याला मारू. अरे आम्ही नुसता त्रास देतो माझ्या पोराला. गोरे या, चल या गोरे या. बघा आता याचं खेळणं असतं यांचं, असं पळापळी. संध्याकाळ झाली यांचं खेळ चालू झालाय बघा, पकडापकडी. कुठे गेला गोऱ्या, कुठे गेला? बूट हरवू नकोस टायगर. तू वाटाणे काढून टाकतोय आणि नुसतं साला साला खातोस याच्या. हा हे बघा टायगर आहे ना, पहिले आला घेवडा खा बागायला लागला. मी घेवडा दिला, घेवड्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा खायला लागला. हे बघा घेवड्याच्या शेंगा पण बाबली माझी खाते. हिरव्या शेंगा काही दिसल्या ना की त्याला वाटतं काय वाटतं त्याचं त्यालाच माहीत. ते बघा कसा हावऱ्यावानी खाऊत सुटलाय, घेवडा खातोय. म्हणून मी त्याच्यासाठी थोड्याशा वाटाण्याच्या शेंगा आणल्यात. तर वाटाणा थोडासा स्वस्त आहे आता सध्याला, पन्नास रुपये किलोनी आमच्या इथे तरी आहे. तुमच्या इथे कसा किलो आहे मला नक्की सांगा. तर हे बघा वाटाण्याच्या शेंगांचा हे वरचं दंडल आहे ना ते काढते. आणि हा बघा आवरा घेतला तोंडात, आता तिथं जाऊन खाईल, परत येईल. आणि तरी वाटाणे बघा किती टाकले तो खाली. हे बघा वाटाणा खात नाही, खातो पण का हे शेंगा खाता खाता ना शेंगा त्याला गोड गोड लागतात ना, मस्त कुरुम कुरुम करून खातो. आता येईल बघा परत. हे बघा लय आवडी आवडीने खातोय, त्याच्यासाठी मी खास आणले जास्त. आता येईल बघा आला बघा. पण असं तोंड नाही घालणार माझा बाबुडी, जोपर्यंत मी देत नाही ना अशा हातातून तोपर्यंत खाणार नाही. असं खाली टपडलंय एवढं का घ्यावं का काय, अजिबात नाही. Back, go back, go back, चल मागे हो, मागे हो, लवकर मागे हो, लवकर हो, चल go back, go back, go back. ह्याचे हे देठ काढायची नाही, नाही काढायची. हॅ शेंगा लवर, एवढ्या शेंगा आवडतात त्याला. सकाळ सकाळी शेंगा खात बसलाय. तुम्ही शेंगा टायगरला ना मी असं दुसरं काही दिलं ना तर कधी खाणार नाही. सकाळचं काहीच खायला मागत नाही, कधीतरी खाल्लं तर खातो, पण शेंगा आणि हिरवळ अशी काय असेल तर त्याला लय आवडते असं खायला. आणि त्याच्यासाठी मी खास करून जास्त एक किलो शेंगा घेऊन आली. म्हणलं असं निवडायला बसली ना आणि याला कुठूनही वास आला ना, हा पटकन येतो पळत पळत, कुठून जिथे असेल तिथून येईल. मम्मी माझी शेंगा शोलती, चला चला भागो करतोय ना.
असा कुर्रुम कुर्रुम करून खात बसलाय. वाटाणे आहे, वाटाणा सोलून देतो याला, दे सगळे असे, म्हणजे वाटाणा सोलून तरी देईल मला, सोलायची गरज नाही. शेंगा द्यायच्या, वाटाणा सगळा खाली पडलेला आहे. अरे फुटाण्या, हे वाटाणा कोण खाणार? <laughs> खातोय ते पण. थांब. बघा टायगर आमचा कसा शेंगा बिंगा खातोय ना.
नाश्ता झाला.
<laughs> नाश्ता चाललाय. घेवडा पण खातोय, हे बघा, घेवडा पण खातोय बघा. करम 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 आहे ना तागुली. खा सगळ्या शेंगा, जाऊ दे.
हम्म.
नको.
हम्म.
अहो खाऊ द्या की, खाऊ दे ना व, खाऊ दे ना. मग मागं हो, पहिले पहिले मागं हो. बसूनच घेतलं डायरेक्ट का का गुणाचं ते माझं बाळ. औषध पिलास का? ते औषध त्याला आपण जेवणात टाकून देऊ, ओले ऑइल आहे त्याला. हा का?
हम्म.
ते ऑइली ऑइली सगळं आहे त्याला ना, घशामध्ये मग असं खाऊन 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 करतो. टायगर चाल, याच्यामध्ये फेवरेट शेंग तुझी कोणती मला चॉईस करून सांगायचा. आता आपण बघूया टायगरची शे- याच्यातली फेवरेट शेंग कोणती, ही का ही? हे बघ, वाटाणा की घेवडा? हा, वाटाणा की घेवडा, दोघांपैकी कोणती आवडते? ही वाटाणा आवडते. तर मित्रांनो, तुमच्या घरात सुद्धा असे डॉग असतील तर त्यांना पण असं हिरवळ खायला आवडते का? तसं म्हणतात की डॉगच्या पोटामध्ये दुखायला लागलं ना की ते अशी हिरवळ झाडं वगैरे खातात. पण टायगरला शेंगा ह्या लहानपणापासून खूप आवडत आहेत. त्याला पहिल्यापासून त्याची सवयच आहे अशी. मी भाजी निसायला बसली तो अगदी मिरची सुद्धा त्याला शेंग वाटते. एकदा त्यांनी मिरची सुद्धा शेंग म्हणून दिलेली अशी, तर ती चावलेली पटकन तोंडातून काढली वडून त्याच्या. असं आहे. है ना बाबली? हे बघ अजून पडल्यात, या अजून पडल्यात. या इथंच उभा लावून खा, लांब लांब जाऊ नकोस.